शुभ सकाळ मैत्रिणींनो.
चला आज आपण आहे ना राजमाचा मसाले भात बनवणार आहोत. चला लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगते काय काय लागते. हा राजमा मी सोलून घेतलेला आहे. राजमा, टोमॅटो, तमालपत्र, कढीपत्ता, 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात, कांदा आणि छोटे छोटे 2 बटाटे घेतलेत, कोथिंबीर. आता हे सगळं मी तोपर्यंत चिरून घेते. आणि राजमा आपण पाण्यात छान धुवायला टाकूया तोपर्यंत. आणि कांदा, टोमॅटो, बटाटा वगैरे आपण चिरून घेऊया. हे पहा आता आपलं सगळं चिरून झालेलं आहे. यात मी धुवायला टाकलेलं आहे शेंगदाणे, राजमा आणि बटाटा छान चिरून झालेला आहे. आता यासाठी मी जे जे साहित्य घेतले ते सगळं मी तुम्हाला सांगते. हे इथं टोमॅटो आपलं चिरून झालेलं आहे, मिरची मी ही उभी चिरलेली आहे, तमालपत्र, कढीपत्ता, कांदा मी उभा चिरलेला आहे, आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर आणि इथं मी तूप घेतलेलं आहे, गाईचं तूप आहे, आणि हिंग, गोडा मसाला, कांदा मसाला, कांदा लसूण मसाला आहे, हळद, जिरं, मोहरी. हे पहा इथं विलायची, लवंग, दगडफूल, दालचिनी, मिरी हे सगळं मी इथं घेतलेलं आहे. आणि हे इथं मी इंद्रायणी तांदूळ घेतलेलं आहे, एक पेला आहे साधारण इंद्रायणी तांदूळ. इंद्रायणी तांदळाचा मसाले भात खूप छान होतो, त्यामुळे मी इंद्रायणी तांदूळ एक पेला घेतले. चला आता आपण राजमाचा मसाले भात करायला घेऊया. तुम्ही पण एकदा नक्की करून पहा, खूप छान होतो. गावाकडे जास्त केला जातो, पावसाळ्यात हा राजमा जास्त भेटतो. चला आता आपण भात करायला घेऊया. मी यात तेल टाकतेय 2 पळी. यात पहिला आता आपण कांदा टाकूया परतायला. कांदा परतायला टाकल्यावर आपण यात मीठ टाकूया. कांदा आपला असा परतून झाल्यावरती आपण यात टोमॅटो टाकूया.
टोमॅटो छान परतून घेऊया. टोमॅटो परतून झालाय आता आपला. आता आपण यात राजमा आणि बटाटा, शेंगदाणे हे सगळे आपण परतायला टाकूया. 1 मिनिट छान परतून घ्यायचं हे सगळं. हे पहा, असं छान परतून घ्यायचं 1 मिनिट पूर्ण. राजमा वगैरे आपलं परतून झाल्यावर आपण यात त्या 2 मिरच्या होत्या त्या टाकूयात परतायला. कढीपत्ता वगैरे पण टाकू, तमालपत्र, आलं लसूण पेस्ट. आता हे छान सगळं मिक्स करून घ्यायचं. हे सगळं टाकल्यावर आपण जिरं, मोहरी आणि हे गरम मसाले पण टाकून घेऊया. आणि परत छान सगळं एकत्र करून घेऊ. एकदम छान वास सुटलेला आहे. आता हे सगळं परतून झाल्यावर मसाले पण आपण टाकून घेऊया. थोडीशी कोथिंबीर पण टाकू आपण परतायला. हे पहा, छान परतलं गेलं. आता हे सगळं आपण मसाले वगैरे परतून झाल्यावर इकडे मी गरम पाणी करायला ठेवलं होतं, पण हे गरम पाणी टाकूया त्यात. उकळी येईपर्यंत आपण तांदूळ छान धुवून घेऊया. हे पहा, छान उकळी आलेली. आता आपण यात तांदूळ टाकूया. धुवून घेतलेले आहे तांदूळ छान. तांदूळ टाकल्यावर परत एकदा छान उकळी येऊ द्या. उकळी येतच आहे तोपर्यंत आपण तूप टाकूया.
2 चमचे टाकूया. कोथिंबीर पण टाकू आपण आता. आता आपण कुकरला झाकण लावू. कुकरच्या 2 शिट्ट्या घ्यायच्या आणि तिसऱ्या शिट्टीला बंद करून टाकायचा. एकदम छान भात होतो. चला, आपला मसाले भात रेडी झालेला आहे. राजवीर खूप दिवसापासून म्हणत होता, आई मला मसाले भात टिफिनला न्यायचा आहे. मसाले भाताबरोबर मी त्याला शिरा पण केलेला आहे. चला आता राजवीरलाच विचारू आपण कसा झालाय मसाले भात. राजवीर, चल खाऊन दाखव आता आम्हाला कसा झालाय सांग.
खूप छान झालाय.
नक्की?
हा.
ठीक आहे. राजवीरच्या टिफिनला पण मसाले भात आणि शिरा दिलेला आहे मी. ओके राजवीर, thank you. स्कूलला चाललेला आहे तो.